उशना ब्राह्मण केवळ तुझ्या कृपेनं शुक्र झाला आणि नित्य नियमानं शिवमय झालेला हा शुक्र तुझ्या दर्शनाची आस आपल्या उरी बाळगतोय. तेव्हा या कैलासापर्यंत आमचं आगमन होतंय. कैलासाच्या पायथ्यावरून केवळ शिव दर्शनासाठी पुढं मार्गक्रमण करावं आणि या शुक्राचार्याच्या देहाला खऱ्या अर्थानं शांतवन प्राप्त करून घ्यावं. तेव्हा मार्गक्रमण कैलास.
थांबा विप्रवरा, जागच्या जागी स्थित व्हा.
हे नंदिकेश्वरा, आज कैलासाच्या पायथ्याशी तुझी माझी भेट. नमो नमः,
हे ब्रह्मतेजा,
नमो नमः, नमो नमः.
आशीर्वाद आहे, पण आपली योग्यता मी जाणतोय.
आशीर्वाद. वा,
ज्याला शिवाला आपला करून घेतला तो माझा जवळचा आहे, तो मला वंदनीय आहे. आणि म्हणून तुमच्या ब्रह्मतेजाला nandi नतमस्तक होतोय.
मी आशीर्वाद देणार नाही.
का?
मी नमो नमा मगाच म्हणालो. शिष्टाचार मी कधी तुडविणार नाही. तेव्हा नमो नमा नमो नमा. मार्गक्रमण कैलासावर होतोय माझं आणि आज तुझी भेट झाली, बरं झालं.
काय?
शिवाच्या दर्शना अगोदर nandi ला म्हणे नमस्कार करता. काही का असेना, पहिल्यांदा तुझं दर्शन झालं. चल, मला आता शिवांपर्यंत शिव दर्शनापर्यंत जाऊ दे.
हे गुरुदेव शुक्राचार्य, आपला मान सन्मान आम्ही देखील राखिला, पण माझ्या म्हणण्याचा एकच अर्थ आहे, तुमचा मार्ग आम्ही रोखण्याला कारण आहे.
हा,
यावेळी शिवाचं दर्शन आपल्याला घडू शकत नाही.
काय म्हणालास
शिवदर्शन यावेळी आपल्याला घडणार नाही.
नंदिकेश्वरा? या विश्वात देवाच्या देवालयात असो वा देवाच्या वसतिस्थानावर असो, येणाऱ्या भक्तांना कधी मज्जाव केला जात नाही. मग सांग, काय असं निमित्त घडावं आणि म्हणूनच केवळ शिवदर्शनासाठी जाता येणार नाही हे मुखातून तुझ्या शब्द बाहेर पडावे.
याला कारण एक, माझ्या स्वामींमध्ये शिवशंकरांनी यावेळी nandi ला आज्ञा केली आहे.
काय?
बा nandi, कुणी जरी यावेळी माझ्या पाशी आला असेल त्याला कैलासावर येण्यास प्रवेश निषिद्ध. प्रवेश निषिद्ध.
हे नंदिकेश्वरा, काहीतरी गैरसमज तुझा ऐकण्यात झाला असेल, कदाचित त्यांनी सांगितलं असेल एक आणि तुझ्या भोळसट स्वभावामुळे तू ऐकलं असशील दुसरं.
काय
त्यामुळं खातर जमा कर, जा शिवशंभू महादेवांपर्यंत जा आणि सांग की शुक्राचार्य आपल्या दर्शनासाठी आले, तेव्हा त्यांना येण्याची आस इथं आहे, येऊ दे का जाऊन विचार म्हणतोय.
जय गुरु शुक्राचार्य. जो जो भक्त यावेळी शिवशंभूच्या दर्शनाला येतो, एवढाच कशाला राहुरी मंदिरी जातो, स्वतःची इच्छा या नंदीच्या कर्णातच कथन करतो, लक्षात ठेवा.
मग तुझ्या काय कानात फुंकर मारून
जे माझ्या बोलण्याचा भावाचा एक, माझ्या शिवानं जे मला एकदा सांगितलंय त्या प्रत्येक शब्दावर nandi ठाम आहे.
मग मग
शिवशंकरांपर्यंत मी जाणार नाही, मला त्यांची आज्ञा आहे.
एक लक्षात ठेव, पटकन बोललास आणि आता अडकलास. काय म्हणालास? कर्णात तुझ्यामुळे सांगितलं जातं ते पुढे पोहोचतं ना. आता मी दूरवरून आहे, कानात पोहोचलो ना.
कानात पोहोचलो
तेव्हा शिवदर्शनासाठी शुक्र आला, मग शिवाला जाऊन सांगायला काय तुझं अनैत आहे?
पण माझ्या मार्फत ऐकणाऱ्यानं सध्या स्थितीत तरी भक्तांची हाक न ऐकण्याचं ठरवले आहे. माझ्या देवाच्या मनात जेव्हा येईल तुम्हाला दर्शन नक्कीच देतील.
ए नंदिकेश्वरा, कुणाच्या समोर बोलतोय याचा विचार केलास का? दैत्य गुरु शुक्र महंत ज्यांना म्हटलं गेलं, त्या शुक्राचार्यांना अटकाव, शुक्राचार्यांना मज्जाव करण्याची हिंमत या विश्वात कुणाची नाही. तेव्हा जा म्हणतोय, बाजूला हो, शिवदर्शनासाठी मी जाणार. आणि जर का मला जायला दिलं नसशील, शिव परवानगी घेऊन इथं आला नसशील, तर या शुक्राच्या क्रोधाला बळी पडावं लागेल.
शुक्राचार्य, आपला क्रोध मी जाणतोय. ज्या षडरूपींपैकी हाच मोठा रोग आहे. मला सांगा, अहो केवळ संयम न बाळगता आज माझ्यावर आपण क्रोधायमान झाला काय हो? ज्यावेळी तुमच्या पित्यानं संयम बाळगिला नाही, एवढंच कशाला तर वैकुंठीच्या नारायणाच्या छातीवर लत्ता प्रहार करण्यासाठी तत्पर झाले. तो त्यांचा देव होता म्हणून स्वतःच्या भक्तासाठी त्याने ते सहन केलं. पण सांप्रत तुम्ही जे करताय, होय, या क्रोधावर संयम ठेवा, स्वतःच्या पित्याप्रमाणे आचरण करू नका.
ए नंदिकेश्वरा, तू मला शिकवायची गरज नाही.
षडरिपूंचं दमन केला त्याला ऋषी महंत म्हणतात.
हम्म.
ऋषती प्राप्नोती सर्वात मंत्राण ज्ञानेन पच्छंती संसार पारंवायती.
ह.
मंत्रांना अधीन करून घेतो आणि अकल विश्वाचा संसार चालवतो त्याला ऋषी म्हणतात.
ह.
षडरिपूंचं दमन करणाऱ्याला ऋषी म्हणतात.
हम्म.
षडरिपू ती राग क्रोध तुझ्या देवातही आहे, तो माझ्या देवातही आहे.
ह.
आणि तू म्हणालास की केव्हा तुमच्या पितृदेवतेपर्यंत प्रमाणे केव्हा अयोग्य वागू नका.
हम्म.
माझ्या पितृदेवतेनं अयोग्य वर्तन केलं केव्हा वैकुंठीच्या नारायणाच्या छातीवर लत्ता प्रहार केला, तो त्यांचा क्रोध होता आणि तो क्रोध या शुक्राचार्याला अंगीकारू नये तू म्हणतोयस.
ह. होय.
मग नंदिकेश्वरा, माझ्या पित्याचे गुण माझ्यात उतरले असं वाटू लागलं तुला.
हम्म.
ए नंदिकेश्वरा,
काय ते?
ज्या वैकुंठीच्या नारायणावर लत्ता प्रहार केला तो माझ्या पित्यांमध्ये भृगु महंताने.
ह.
भृगु महंतांचं ब्रह्मतत्व तेवढं होतं म्हणून ती लात छातीवर झेलली आणि भृगुपद वत्सलांछन असं नाव मिळालं. भृगुपद म्हणजे भृगु महंतांच्या पादाचा पायाचा ठसा ज्या त्या नारायणाच्या छातीवर उमटला, भृगुपद वत्सलांछन.
हम्म.
आता भृगुपद समजलं, पुढे वत्सलांछन याचा अर्थ काय रे?
भृगु पद वत्सलाच आपण मला विचारतात खरे.
हो, वत्सलांछन अर्थ काय? अरे भृगु ऋषींनी लात मारली म्हणून भृगुपदापर्यंत येऊन शब्द थांबला, पुढे वत्स शब्द लागला तो काय रे?
ह.
अरे माझ्या पित्यानं लात मारली म्हणून तुला वाईट वाटलं आणि ते गुण बापाचे मुलात आले म्हणून सांगतोय.
ह.
मग त्याच नारायणाच्या छातीवर तू सुद्धा लात मारली होतीस आणि त्याच लातेचा तुझ्या पायाचा खूर आणि त्याच्या छाताड्यावर आहे.
हम्म.
तू वत्स आणि प्रत्यक्ष स्त्री म्हणजे लक्ष्मी जी तुझ्या मुखातून जन्माला आली होती तीच लक्ष्मी म्हणून वत्स श्री, श्री वत्सलांछन हे शब्द मिळाले.
हम्म. ह.
आता सांग, माझ्या पित्यानं भृगुमंतांनी लात मारली, ते मानव म्हणून लात मारली, तू काय बैलोबा म्हणून लात मारली होती?
हम्म. ह. हो.
बोल. अरे एखाद्या पशुप्रमाणे तू लत्ता प्रहार केला तो तुझ्या या पशुकृतीला शोभेल म्हणून त्या देवावर लात मारली होतीस.
हम्म. नाही, याला कारण आहे.
दुसऱ्याकडे बोट दाखवताना पहिल्यांदा आपल्याकडे इतरत्र चार बोट वळतात, लक्षात ठेव.
ह. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, माझ्या ज्ञाती कुळातला आहेस म्हणून समजावून समजूत काढून घेईल, पण जर का अन्यथा तुझ्या जागेवर दुसरा कुणी असला असता तर हे बसवा, हे नंदिकेश्वरा, तुझी कुठली काही केली नसती.
ह. काय ते?
काय वाटलं तुला? शुक्राचार्य महंत मध्ये दैत्यगुरूंचा केवळ दैत्यगुरूचा या दैत्यगुरु पदाला पोहोचले ते दैत्यांच्या अभ्युदयासाठी, कुल उद्धारासाठी, अर्थात शिवदर्शन मला हवंच हवं.
मग ऐका, शुक्राचार्य आपणही आमचेच आहात म्हणून सांगतो, यावर तोडगा आहे.
काय तोडगा?
यावर तोडगा आहे का? शिवस्य हृदय विष्णू, विष्णुस्य हृदय शिव असं म्हणतात. मग माझा देव हा वैकुंठीच्या नारायणाचाही सामावला गेला, तेव्हा असं करा, वैकुंठीच्या नारायणापर्यंत जा, त्या नारायणापर्यंत तुम्ही जा, त्यांचं दर्शन घेतलं काय, माझ्या शिवाचं दर्शन घेतलं काय?
कधीचा रे तू? कधीचा? विष्णू आणि शिव, विष्णू आणि शिव एक म्हणून सांगणारा, एक तत्वाचा सांगणारा, शिकविणारा मला तू कधीचा? या विश्वात अनंत युग निर्माण झालं.
काय?
ज्या अनंत युगात माया प्रत्यक्ष शिवशंकरांना येऊन भेटली, त्यानंतर अनंत विस्तारण अभ्युद तारज तांबुज तांडज तामस भिन्नज भिन्नयुक्त अव्यक्त मनरण्य विश्वावसु अलंकृत कृत त्रेता ही युग माग पडली, राहता राहिली पुढची ती भविष्यातील आहे. तेव्हा या युगातील प्रामुख्यानं पहिली 14 युग ही शिवशंकरांना दिली. त्या शिवांसोबत प्रत्यक्ष पार्वती मातेचे 10-10 अवतार झाले. तेव्हा कुठं होता तुझा नारायण?
काय माझा नारायण तरी जरी नसला तर लक्षात ठेवा.
अरे तरी नसला इतके काय सांगतोयस?
नाही नाही, माझं म्हणणं काय आहे, माझा
ज्या नारायणाच्या दर्शनासाठी पाठवितोयस तो भेदाभेद कुणी निर्माण केला?
नाही, याला कारण आहे, माझ्या देवाच्याच मुखातील शब्द आहे.
काय कारण? काय?
जो नारायणाला स्वतःचा देव मानतो, स्वतः समान मानतो, काय ते
ए, तुझ्या नारायणाला मी मानत नाही. जो नारायण सांगतोयस ना तो माझा नात्यानं कोण माहितीये? अरे जी लक्ष्मी तुझ्या मुखातून पहिल्यांदा आली तीच भृगूंची कन्या ख्यातीच्या पोटी जन्माला आली, ती माझी कोण माहितीये? आता हा शाबास.
तुमची भगिनी सांगतोय मी,
म्हणजे नारायण माझा कोण? कोण माझा?
तुमचा भावोजी.
मग भावाजीच्या दर्शनानं शिवशंकराचं दर्शन पूर्ण होईल.
याला कारण आहे.
एक लक्षात ठेव, श्वसूर आपल्या जामादाचं पुण्याह वचनानंतर खऱ्या अर्थानं पाय धुण्यासाठी तयार होतो, तेव्हा तो वैष्णू स्वरूप म्हणून मानला जातो. तेव्हा माझ्या पित्यानं पाय धुतले असतील. आता नारायणाचे पाय खरायला हा त्याचा मेवणा जाणार नाही. तेव्हा जा म्हणतोय, माझ्या शिवशंकराला जाऊन सांग, प्रत्यक्ष शुक्र दर्शनासाठी आलाय.
आज शुक्राला दर्शन हवंय.
शुक्राचार्य या तर तुमच्या क्रोधामुळं स्वतःचे तुम्ही जामाता म्हणजे देवेंद्राचे देवतांचे केवळ तुम्ही संबंधी असताना दानवांना तुम्ही सहकार्य करतात केवळ वैकुंठीच्या नारायणामुळं, आणि म्हणून या क्रोधामुळं वेळोवेळी दानवही भोगत आहे.
नारायण, हे नंदिकेश्वरा, तुला बसवा म्हटलं जातं, कारण तीन मंत्रांच्या उच्चारणानं शिलात अर्थात शिकी मुनींनी तुला जन्म दिला.
हम्म हम्म
ब म्हणजे ब्रह्मदेव, स म्हणजे सदाशिव, आणि तुझा तो आता नाव घेतलंस तो विष्णुवान, आणि बसवा हे नाव पडलं.
हम्म
आणि या बसवानं त्या नारायणाशी काय केलं? नारायणाची छातीवर लात मारलीस, तुझ्या डोक्याला शिंगाला एक पिवळं पितांबर फडकत होतं, त्याला नेसायलाही काही नव्हतंच तेव्हा. आणि त्यामुळं ते उत्तरीय पाहता क्षणी त्या नारायणानं तुझ्याकडे मागून घेतलं की के उत्तरीय पितांबर म्हणून मला नेसायला परिधान करायला दे.
हम्म
तुमचं एकामेकात जुळलेलं आहे का रे? म्हणजे या शिवाच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांना देव बदलायला लावून नारायणाकडे पाठवतोयस की काय?
नाही, याला कारण आहे.
म्हणजे शिवाच्या दर्शनाला येणाऱ्या भक्तांना पायबंद करतोयस म्हणून विचारतोय.
माझ्या देवानं मला तसं सांगितलं, जर आपल्या दर्शनासाठी कुणी येऊ नये अशी माझ्या देवाची इच्छा असेल तर संयम बाळगायला तुम्हाला काय जात आहे?
संयमाचा मेरू मी होतो, पण याचा अर्थ असा नव्हे तुझ्याशी संभाषण करतोय तेव्हा तुझी समजूत काढण्यासाठी बऱ्या बोलानं मला जाऊ दे, नपेक्षा नाईलाज माझा होईल.
काय करा,
माझ्या क्रोधाला नंदिकेश्वरा तुला बळी पडावं लागेल.
एक लक्षात ठेवा, आतापर्यंत या नंदीने काय काय केलं हे तुम्ही सांगितलं. काय हो, ज्यावेळी हिरण्य कश्यपून स्वतःच्या पुत्राला मारण्यासाठी ज्या अन्नाचं विष घालून दिलं होतं ते तर तुमचं ते अन्न तुमच्या पुत्राने भक्षण केलं आणि ते मृत्युमुखी पडले. ज्याप्रमाणे तुमच्या पितानं तुमच्यावर संस्कार केले म्हणून आज विश्वाच्या ठिकाणी तुम्ही जगविख्यात झाला, पण तुमच्या मुलांच्या केवळ क्षुधेवर त्यांना नियंत्रण ठेवता आलं नाही आणि म्हणून ते अन्न त्यांनी भक्षण केलं, मृत्युमुखी पडले. ओ, ज्या दानवाचं भलं करण्यासाठी तुम्ही जाता त्याच दानवांकरवी तुमच्याच कुलाला कुठंतरी उपद्रव झाला. मग का हा क्रोध स्वतःच्या मनी बाळगून हा अविचार करत का?
ए क्षुदेवर माझ्या मुलाला नियंत्रण ठेवता आलं नाही म्हणतोय. तुझ्या क्षुदेवर तुझं नियंत्रण आहे.
काय
त्या नारायण जिथं राहतो ते क्षीरसागराचं सगळं पाणी प्राशन केलं. एवढं नव्हे तर अमरावतीच्या ठिकाणी फळपक्वान परिपक्व झालेली सर्व फळांची नासधूस केली. तुझी सुद्धा तुझ्या ताब्यात आहे, तुझी सुद्धा तुझ्या ताब्यात आहे.
नाही, याला कारण आहे.
आणि केवळ देवतांची बाजू मी घेत नाही, दानवांचा पक्ष स्वीकारला.
ऐका,
याच्या मुळाशी कारण एकच, देव दरबारी झालेला माझा अवमान. देव गुरुपद कुणाला हा निर्णय जेव्हा झाला तेव्हा गुरुपदासाठी शर्यत लागली, स्पर्धा लागली गेली आणि त्या स्पर्धेत पहिल्यांदा जो पोहोचेल आणि आपल्या ज्ञानाचं प्रदर्शन करेल त्याला गुरुपद देण्याचं ठरलं. देवतांच्या दरबारी बृहस्पती माझा अगोदर पोहोचला, तो माझा वैरी. तो बृहस्पती तिथं पोहोचला, या शुक्राला जाण्याला विलंब झाला. याला कारण, अरे काळ मांजर माझ्या वाटेत आडवं तेव्हा आलं होतं. ते मांजर आता माझ्या सोबत आहे म्हणून सोडा, पण तेव्हा त्यानं माझा मार्ग अडविला. ही कूटनीती होती त्या त्या इंद्रदेवाची. या शुक्राला गुरुपद मिळता कामा नये म्हणून इंद्रदेवानं केलेलं कपट आणि सूड उगविण्यासाठी केवळ शुक्र देवतांची बाजू सोडून दानवांच्या पक्षाला पोटला. काय चुकला माझा?
ज्या इंद्र देवाने तुमच्या बाबतीत कपट केलं असं म्हणता, तरी देखील त्यांच्या कन्येचा स्वीकार स्वतःची भार्या म्हणून तुम्ही केला.
हो,
आणि एवढंच कशाला,
वैराच्या मुलीबरोबर लग्न करू नये म्हणून तुला कुणी सांगितलं?
काय
वैराच्या मुलीबरोबर लग्न कुणी करू नये असं तुला कुणी सांगितलं?
ती आली होती तुमचा वाईट करण्यासाठी आली होती.
ए, वाईट करण्यासाठी आलेली व्यक्ती जर माझ्या प्रेमात पडली असेल आणि जर संसार करायला एकरूप व्हायला तयार असेल का म्हणून तिचा स्वीकार करू नये?
जी संजीवनी विद्या
इच्छाभंगाचा पातक या शुक्रानं स्वीकारावं. तू काय केलंस? एकतर नाव तुझं नंदिकेश्वर, वेळोवेळी यश प्राप्त केलास म्हणून सुयशाही झालास आणि सुयशाबरोबर लग्न केलं तेव्हा तुमचे साठे लोटे सर्व चालतात.
नाही, याला कारण आहे.
आणि जेव्हा आम्ही दुसऱ्याशी लग्न केलं तेव्हा माझ्या वैरिणीशी लग्न केलं म्हणून तुझ्या मनात जळजळ होते. एक लक्षात ठेव, माझ्या ब्रह्मतत्वाला निगडीत आहे म्हणून नाईलाजाने बोलतोय. तर म्हणतोय शिवशंकराला जाऊन सांग.
ब्रह्म तत्व म्हणून मला सांगता आहात, केवळ पुत्राला अपत्याला जन्म देण्याचा अधिकार माता पित्याला असतो, पण असं असताना देखील जी संजीवनी विद्या माझ्या शिवाच्या योगे करून मिळविला, त्यात संजीवनीच्या योगे करून स्वतःच्या मातेला तुम्ही जीवनदान दिलं, स्वतःच्या मातेला तुम्ही जिवंत केलं. मग अशा वेळी त्या ब्रह्मतत्वाला, त्याच पुत्राच्या तत्वाला डाग लागला नाही का?
केव्हा मी माझ्या मातेला पुनर्जीवित केलं त्या संजीवनी मंत्राच्या योगे करून, तो संजीवनी मंत्र मृत व्यक्तीला जिवंत करण्यासाठी आहे म्हणून त्याला संजीवनी म्हटलं जातं. तोच शिवशंकराने अधिकाराने मला दिलेला आहे. तेव्हा नको ते वायफळ बोलू नकोस. शिवाला दिलेला माझा अधिकार या विश्वात कुणी हिरावून देऊ शकत नाही, कुणी त्याबाबत वाच्यता करू शकत नाही. तेव्हा दानवांना जिवंत करत राहणार, दानवांचा अपनंद होऊन देवतातील त्या नारायणाचा ऱ्हास होत नाही. तोपर्यंत शुक्र
शुक्राचार्य कथप्रसंगाच्या मला देखील आहे.
जाऊ द्या तुझा प्रसंग.
यापूर्वी यात तुमच्या हटाचा पोटी या नंदिकेश्वरानं तुम्हाला शिवापाशी घेऊन गेला, माझ्या देवानं तुम्हाला रक्षण केलं, तर देखील तुम्ही म्हणता आहात त्यात संजीवनीचा योगा करो दानवाला पुनः संजीवित.
अरे भक्षण केलं म्हणूनच तर केव्हा उशना शुक्र झाला ना. शुक्र केव्हा कोण झाला? माझ्या नावात भर पडली. प्रत्यक्ष शिवाचा भक्त निस्ती म्हणून या विश्वात ओळखला जातोय. मग या शिवभक्ताला कैलासावर जर का nandi अटकाव करत असेल, यापुढे तुझं दर्शन कोण घेणार नाही, लक्षात ठेव.
माझ्या दर्शनापेक्षा माझ्या देवाचा शब्द महत्वाचा आहे. एक वेळ शिस्त मार्गातून बाहेर पडो, शुक्राचार्य जरी तुम्ही झाला तरी लक्षात ठेवा, पुनश्च माझ्याशी वितंडवाद करता या ठेवा.
सांगतोय, एवढा वेळ शांततेने ऐकून घेतला. जेवढा शांत आहे तेवढा शांत हा शुक्र आहे. जर का शिवाला जाऊन सांगत अशी या शुक्राला जर का शिवदर्शन घडलं असेल तर वाऱ्याचा केव्हा उन्हातीलाही आनंद वेगळा, सावलीचाही आनंद वेगळा. अर्थात कुठला वारा या शरीराला सोसावा, सहन करावा, हे तू मला शिकू नकोस. आणि गेला नसशील शिवाला जाऊन शुक्राला हे सांगितलं असेल माझा
कुणाची आज्ञा मानावी? नंदीचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि म्हणून माझ्या समोर काय धरणार असाल वैराचा वै तू मातला सैर झाला करा, वै तू मातला सैर झाला करा, पाय तो ठेचिला या क्षणाला करा, पाय तो ठेचिला, पाय तो ठेचिला, पाय तो ठेचिला या क्षणाला, वै तू मातला सैर झाला करा. हे पकडू का मी सोडी पुरस्कार, पकडू का मी, पकडू का मी, पकडू का मी सोडी पुरस्कार. तुम्ही दुनिया दंश तुम्ही दुनिया, तुम्ही दुनिया, तुम्ही दुनिया दंश वै तू मातला सैर झाला, वै तू मातला, वै तू
या
देवा ठेविला गोंधळ, देवा ठेविला गोंधळ, आपुल्या हृदयता, आपुल्या हृदयता, देवा ठेविला गोंधळ, देवा ठेविला गोंधळ.
आम्ही आपुल्या हृदय सारी आहा रिगनाही रिघावया रिगनाही रिघावया आता कैलासी चाराया आता कैलासी चाराया आम्ही आपुल्या हृदय सारी. आहा
नंदिकेश्वरा, प्रत्यक्ष ज्यानं वश करून घेतलं तोच प्रत्येकाला वश करणारा शिव, या शिवाच्या दर्शनासाठी या उशाला नाकारतोय.
ए ए ए
आणि माझ्या मुखातून निघणारी शापवाणी आहे.
काय काय काय
या शुक्राला शिवाचं दर्शन दिलं नाहीस, शिवाच्या दर्शनाला मज्जाव केलास, म्हणून तुला शाप शाप.
का
ज्या रुद्राच्या दर्शनापासून वंचित ठेविलास त्याच रुद्राशी तुझा महासंघर्ष होईल, त्याच रुद्राशी तुझं वैर निर्माण होईल.
नाही का
अरे तेच वैर या या शुक्राचार्याच्या दैत्य उन्नतीसाठी कारणीभूत ठरेल, दैत्यांच्या उत्कर्षासाठी कारणीभूत ठरेल.
का
शाप
ओम नमः शिवाय. हर हर
ओम नमः शिवाय. काय म्हणतोयस?
थांबा म्हणतो, मला तुम्ही शाप देऊन दग्ध केला, पण नाही, शापाला शाप हा शास्त्र धर्म आहे, तो पायदाही तोडू नका.
जय जय चंद्रमौळी, जय जय.
या या शाप द्या.
आता तुला शास्त्र आधार आठवू लागला, आता शास्त्र तुला शब्द लागला. शुक्राचा अवमान करताना कुठं शास्त्र ठेवला होतास आणि आज उत्साह मागतोयस? नाही, उत्साह तुला नाही तो नाही, पण मला सुद्धा पाहायचंय ज्या शिवशंकरानं या शुक्राला दर्शनासाठी यायला दिलं नाही तो शिव तीच तुझी पार्वती माता कसा काय तुला वाचविते हे मला.
काय? ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः.